नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पाऊस हजेरी लावतोय. मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी अतिवृष्टीचीही नोंद झाली आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. कोणत्या भागांमध्ये पावसाचा अलर्ट आहे व पुढील पाच दिवस राज्यात पावसाची काय स्थिती राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज सहा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांतील काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावरही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नंदुरबार, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या कोकणातील आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. रविवारी आणि सोमवारी कोकणातील सर्व जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिल्या देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.